नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. आणि आजच्या व्हिडिओमध्ये तर 2-3 दिवस आपली सारखी धावपळ असते सणवार म्हटलं की. मग आज थोडासा निवांतपणा होता, तर म्हटलं चला जाऊया आज वरच्या हॉलमध्ये. तर आले होते मी, तर खूप सगळा पसारा पडलेला दिसला वरती हॉलमध्ये, कारण जास्त काही हॉलचा उपयोग होत नाही म्हणून पसारा होऊन जातो. आणि ह्या बॉक्समध्ये काय आहे ते मी एक दिवस दाखवणार आहे आपल्या व्हिडिओमध्येच. आणि वरती काही जास्त येणं होत नाही, तर मग मी शेतातलाच आपला पसारा आणून ठेवत असते वरती. आणि मग सगळीकडेच आहे, म्हटलं आवरून घ्यावं, कारण भरपूर वेळ जातो नुसता हॉल आवरायचा म्हटलं तरी. आणि इकडे होते आपले कांदे लसूण आणून ठेवते वरतीच. हे मला कांदे लसूण वगैरे माहेरूनच येत असतं, कारण गावरान लसूण आहे शेतातलाच. आणि अशाच गड्ड्याच ठेवते मी, म्हणतात तो खराब होत नाही, मग पाहिजे तसा काढून नेते. हे कांदे वगैरे सुद्धा. आणि मुलांचा जुने रद्दी बुक वगैरे असं पडलं आहे सगळं, तर म्हटलं तो आज आवरून घ्यावा. शेतातलं बरंचसं सामान मी वरतीच आणून ठेवत असते. मैत्रिणींनो, प्लीज आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करत चला, कमेंट्स पण करत चला. आणि प्लीज आपल्या चॅनलला थोडासा सपोर्ट करा मैत्रिणींनो, कारण सुरुवातच आहे, कुणालाही एका दिवसात यश मिळत नसतं. आणि त्यानंतर आले होते मी आपल्या मार्केटमध्ये, थोडंसं सामान पाहिजे होतं, तर हा आहे आमच्या गावातला आपला बाजार आणि सर्व काही मिळतं इथे. आणि खूप मोठा पण आहे आणि मस्त पण आहे. तर एक दिवस मी तुम्हाला पूर्ण दाखवेल. बाय.